नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझा शाळेचा पहिला दिवस यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवस अगोदरच सर्व मुले आपली कल्पना रंगवत असतात की माझा शाळेचा पहिला दिवस कसा जाईल, बऱ्याच दिवसानंतर माझ्या मित्रमैत्रिणी कशा दिसतील आणि इत्यादी. पण ह्यावेळी माझ्यासाठी ती शाळा नवीनच होती, म्हणून अशा काही कल्पना माझ्या डोक्यात आल्या नाहीत. पण माझी कोण मैत्रीण होईल का, कोण मला बसण्यासाठी जागा देईल का, असे प्रश्न माझ्या डोक्यात येऊ लागले. स्वप्नातही मला माझी नवीन शाळा दिसू लागली. माझी अशी ही कल्पनाही करू लागली. पहिल्या दिवशी तर माझे बाबा मला सोडवायला आले होते. शाळेत पाऊल ठेवताच मला खूप भीती वाटू लागली. हात पाय थरथर कापत होते. वरती पायऱ्या चढत असताना मला दोन मैत्रिणी भेटल्या. मला वाटले की त्या माझ्याच वर्गातील मुली असतील. त्यांनी त्यांचे नाव सांगितले आणि मीही मग कळले की त्या माझ्या वर्गमैत्रिणी होत्या. आम्ही खूप गप्पा मारल्या. मी तिच्या अगोदर असलेल्या शाळेचे व मैत्रिणीविषयी सर्व सांगितले. तिनेही मला ह्या शाळेविषयी सगळे सांगितले. वर्गात जाण्याच्या आधी सर्व मुली माझ्याभोवती गोळा झाल्या व सर्वच माझे नाव विचारत होत्या. तेव्हा मी सर्वांना ओळखत नव्हते. आम्ही खाली प्रार्थना म्हणण्यासाठी गेलो. बँडवाल्यांनी चांगले बँड वाजवून सर्व नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. वरती वर्गात आल्यावर पवित्रा मिसने सर्वांची हजेरी घेतली. माझी व जी मुले नवीन आले होते त्यांचा परिचय त्यांनी केला व सांगितले की त्यांच्याशी मैत्री करा. तो शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे मी मिसने फारसे काही शिकवले नाही, पण आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत काय केले हे सांगायला सांगितले. जेव्हा जेवणाची सुट्टी होती तेव्हा सर्व मुले पळत पळत आपली जागा धरू लागली. मी व माझ्या मैत्रिणींनीही जागा धरली. त्या दिवशी सुजाताने डोसा आणला होता, तर काही मुलींनी तिचा डब्बा घेतला व सर्वच खाऊन टाकला. तिला तर काहीच भेटले नाही, पण त्यांनी त्यांचा डब्बा तिला दिला. अशा प्रकारे माझ्या शाळेचा पहिला दिवस खूप आनंदात गेला. ते सर्व माझ्याशी असे वागत होते की मी त्यांची अनेक वर्षापासूनची मैत्रीण आहे. मला वाटले की तो क्षण फ्रीज व्हावा. तो क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.